हाय गाईस, तर कसे तुम्ही सर्वी? तर आत्ता वाजले साडे अकरा पावणे बारा काहीतरी असे. तर आज रात्रीच्या रात्रीच्या तर आज आम्ही चाललो फिरायला. तुमच्यासाठी सस्पेन्स, कुठे चाललो जाऊ दे, तसं बी समजलं थंबनेलवर चालतोय. तर आज आम्ही चाललोय फिरायला, म्हणजे गोव्याला जाऊ. आता रात्रीच्या निघू, म्हणजे सकाळपर्यंत कितीतरी दुपारपर्यंत कितीतरी वाजता पोहोचू. तर जाम मजा येईल. आणि गाडी पण आली, बसवाला पण आला आणि आम्ही तर त्याला थांबवलं, किती वेळ झाला. तर आता आम्ही निघू घरातनं आणि डायरेक्ट सुमंत सुमंत. तर चला गाईस बघू पुढं. आणि मी मेहंदी काढली बघा गाईस, ती बी वाकडी तिकडे स्टिकर लावून काढले म्हणून. आणि मला मेहंदी खूप आवडते. तर चला बघा पुढं लास्टपर्यंत व्लॉग बघा. आणि आपलं हे व्लॉगचे शायद दोन पार्ट तरी येतील, मजा येईल तुम्हाला बघा, लास्टपर्यंत एन्जॉय करा. Okay bye. तर बघा आता मम्मी रेडी झाली आणि शिवाय देते चिवतायला. आयुषी बघू, आय आता बघ तोंड दाखव. बघा काय डोला बिनानं वाटा विटाला काहीतरी लावलाय पप्पा बघा. आणि तो वाजलत बघा किती. आणि एवढा पसार पसार म्हणजे बॅगी विगी. तर घरी कपडे बिपडे सुकत. एवढा दिवसभर पाऊस होता ना, एवढा पाऊस का कपडा आमचा सुकलाच नाही. तर आम्ही जुगाड केलं आणि एवढा पसार म्हणजे बॅग बिग आणि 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 मामा आणि मामी होते रेडी. मावशीला बघा थांब थांब, मावशीने मेकअप नाही केला, नंतर बघा.
नको दाखवू मावशी.
मामीला बघा जाताना बेडरूम सजून चालले. आलं डायरेक्ट झोपायला नाही, कसली चिकनी दिसते बघा. आणि चल बघा तर डायरेक्ट हा बघ, तर आपण डायरेक्ट भेटू. आत्ताशी निघलो आम्ही, बारा साडेबारा तरी वाजले असतील. आणि मामा आत्ता आला आहे आमचा. आणि मामाला बघा, खरं बोलायला गेलं तर राज मामा आणि राहुल मामाच चालले गोव्याला.
गाद्या बिद्या घेतल्या. चला.
मामाला
आणि तो खोका बी आहे बघ,
आईला तर बघा गाईस गादी बिदी घेतले डोक्यावर.
बर्फाचा खोका पण आहे. हो, तो बर्फाचा खोका तरी घ्या,
पप्पा गेम लुडो लुडो लुडो.
सांगते का तू पण?
नाही तर मग गादी बिदी घ्या. तो बर्फाचा खोका घेते मी. काय गणेश नगरच ना राहुल?
हा, साई- साईनगर.
साईनगर. साईनगर, साईनगर.
बसवाला वाटतं भेटतच नाही रस्ता. आणि मला इग्नोर करा थोडी, आता अवतार तुम्ही रील काढत होतो म्हणून ते अर्धी
लोकेशन पाठवतो हनुमान मंदिराच्या सरळ ये ना. हनुमान मंदिर.
हनुमान मंदिर बालाजीच्या इथे मागे फिरा तुम्ही.
ट्रान्झॅक्शन वाले तुम्ही बघशाल इन्स्टावर. आणि प्राची मामीला बघा,
हा, बालाजीच्या इथे पाटीचा तिथं वरती कोण आहे तिथं?
त्यांनी आज पॅन्ट टी शर्ट घातलाय गाईस मामा संचा,
तिथं कोण थांबलाय ते रोडवर? हॅलो.
ते बालाजीच्या इथे गेलं.
त्याला घेऊन चाललेलो आम्ही. तर आम्ही कधी निघलो आणि बघा सगळी कशी
तुला फेवरेट गाणी तुला फेवरेट गाणी तो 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 आपल्या सगळ्यांना बोलताना की आपण का ती आपली.
पुढं मामा, इथं पप्पा, आई.
तोचा नाही, स्कूटीचा पेट्रोल संपलेला तेव्हा तो लावलेला.
पाठीला अशी काहीतरी बसलो आम्ही. आणि आता आमचा विचार झाला, मी स्पीकर बिकर नाही आणलं तर गाणी बोलायचं. मामा गाणी लावताय.
फेवरेट गाणी.
नको तू ना आव नको नको चला गोवा, दिला गुलाब मला खंडेरी वंदेरी गावा, दिला गुलाब मला खंडेरी वंदेरी गावा.
गाईस, गाण्यांच्या भेंड्या खेळतो ना मी. बघा डान्सर जागले आज.
नाही सेवा कारे नाही घारापुरी, नाही सेवा कारे नाही घारापुरी, हिला दाखवाल का हो नाकवा बोटीन फिरवाल का, हो नाकवा बोटीन फिरवाल का, का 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 का.
गाईस बघा कसं
कोयल बोली.
बोल ना, बोल.
पुढे तुम्ही बोला रे.
कोयल बोली, आवडत बोलला फक्त. कोयल बोली.
कुकू
गाण्याचा स्टार्टिंगच आहे ना तो.
काय गाणी बोलताय गाईस, माहिती बी नाही ते गाणी बोलताय.
काईश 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 त्यांना पाडता नसेल दिसत आहे.
हाय. हा
बोला, कोयल बोली आणि मोहिनी क्या बोलली?
कोयल बोली.
बाबा मावशीला बघलेच नाही, झोपले पार. गादी बी ते आतरून या बघ,
दुसरा बोलू.
खतरनाक झोपली रे.
मी शपथ बघली नव्हती आता. डेंजर याला बोलतो झोप इम्पॉर्टंट गाईस एकदम.
कहना ही क्या जो
ब्लॉग बघल्यावर कमी नाही शिवाय देणार मला.
कहने लगे जो.
जोश बोला, बोल बिंदा.
गाईस आता आमचं थोडं गाडीचं काम निघलं, म्हणजे खूप बंद पडले, बंद पडलं म्हणजे काहीतरी मला इथे काहीतरी झालंय, तर आम्ही इथं थांबलो. इथंच आम्हाला नशीब इथंच झाली बंद आणि इथंच पण भेटलं काय गॅरेज बिरेज. मम्मीचं चाय बी पिता, मी पण काहीतरी खाईन. याला बघा खायला घातलं. गुड मॉर्निंग गाईस. तर आता उठलो आम्ही, उठलो म्हणजे झोपलोच नाही मी तरी. आणि आजची मॉर्निंग खरंच खूप छान आहे, तुम्हाला दाखवते बघा काय व्ह्यू आहे बघा गाईस, पूर्ण ब्लॅक ब्लॅक. मला ढगाचा कलर पण नाही, ते वेगळंच झालाय. आणि आम्ही इथे थांबलोय बघा ना, म्हणजे काय व्ह्यू आहे एकदम मस्त. या साईडला तर बघा ढगच चालतात. मला व्हिडिओ काय कॅप्चर नाही होत, बट असं बघलं ना असं बाहेरशी तर ढग असे पुढं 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 चाललं, मस्त ना. तर आता आम्ही चाललो. पक्का पाऊस पण होता रातभर. आणि ते बघा गाईस आमच्या मावशीची नवीन शिवी फोडू भेजा. मावशी बोल एकदा. <laughs> जेवीला बोलतो फोडू भेजा. <laughs> बघा मी बसते ना आता पाठीमागे आणि मावशी वगैरे कसे झोपले. तर गाईस आता आम्ही रूम बिम घेतला असं चेंजिंग आणि आंघोळ बिंगुल करण्यासाठी, कारण की पाया पडायला जाऊ म्हणून. तर काहीतरी असं रूम आहे, ॲडजस्ट केला आम्ही जस्ट असं, म्हणजे बसलून झोपले बिपले. तर मावशी ते लगेच चेंज बेंच पण केलं सर्वांनी आणि मीनीच आंघोळ नाही केली. आता मी जाईन लास्टला आंघोळ करायला. तर आणि वरती मामाच आहे, कारण की वरती पण एक रूम घेतला असंच आहे. आणि इथं गाईस जर असं म्हणजे कुठं बाहेर गेलो आणि असं मस्त जर असलं ना, असंच गाद्या बिद्या असलं झोपलं का ती मज्जा ना. चला ते सगळं सोडा, आंघोळ विंगोळ करून झाल्यावर भेटू डायरेक्ट. सगळ्यांचं एक एक करून लुक पण दाखवीन. तर लास्टला सर्वांचे लुक बिक बघा तुम्ही, कधी सजलं आणि कधी नाही. तवर तर आताच रेडी वगैरे झालो गाईस आणि रेडी होऊन डायरेक्ट आलो बसकडं. त्यांची बघा सर्व रेडी बिडी झाले आणि मी front cam front camera vlogging start केली, because back camera माझा मेंटल सारखा यूज होते, कारण की अख्खा क्लिअर दिसतं काय, जरा बी गोरी दिसत नाही, काली दिसते म्हणून. बघा सगळं मम्मीला बघा कसं झालं. भेटू आता पुढं. कार्तिक, कार्तिक के दाती फेमस.
दात दाखव दात.
<laughs> तर चला पुढं दर्शन करू आणि तुम्हाला पण दर्शन करायला भेटतील आमच्या सोबत. तर भेटू पुढं. तर गर्दी बघा इथून, मला वाटतं इथूनच जायचं. किती गर्दी आहे यार. आणि इथे लोक अजून सगळ्यांना चपला वगैरे काय हार घेत. बहुत गर्दी है. तर बघू मला दाखवायला भेटतं का नाही भेटतं इथून बघा. फायनली थोडं जवळ आलो आणि गर्दी तर बघा तुम्ही, एवढी गर्दी. आणि आई बघा मला कशी बघतय ही वाली आई.
दे बघ काय
या बघा दोन मेंटल.
हा शानी जशी काय
ओव्हर
ऍक्टिंगची दुकान
किती क्राऊड आहे गाईस.
मला
एवढं काय रे?
बघा मम्मीने आमच्या नवीन फोन घेतला गाईस. काय पार्टी बिर्टी पाहिजे असेल तर वलपला या, पार्टी बिर्टी देईल आमची मम्मी. बघा गाईस इथून दर्शन करा, तिथं फोटो बिटो काढणं बिडणं काय अलाउड नाही. तर फायनली आम्ही पोहोचलो इथपर्यंत एवढा क्रॉस करून. लय गर्दी असते गाईस, मला वाटलं पहिले एवढी गर्दी नसेल पण लय गर्दी असते. आणि हा मंदिर बघा ना गाईस, मी केवशी बघत बसलो एक एक करून. म्हणजे बनवणारी बनवणाऱ्याने कसं बनवलं असेल नाही. हमारे पापा को देखो कैसे देख रहे. सुवंत झोपला.
मम्मी जय. काहीच मस्त भेटला दर्शन वगैरे एकदम. किती मिनिटच तरी तिथं उभे होतो फक्त. व्हिडिओ वगैरे ती लोक काढून देत नाही, फोन बंद करायला सांगितलेला तर नाही.
हम्म, मस्त वाटतंय.
आणि इथं काय फोटोशूटच चालू आणि मामाने माझा फोटो पण काढला. तुम्ही इन्स्टाला बघा आणि युट्यूबला सबस्क्राईब करा आणि इन्स्टाला फॉलो करा. ओके. तर आता आम्ही इकडून डायरेक्ट निघणार आहोत. बघू कुठं जाऊ कुठं नाही बघू. पप्पा बघा, मम्मी पप्पा हिरो हिरोईन दिसतात. काहीच आपला व्लॉग इथंच एंड करते मी. आणि जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर याचा मी सेकंड पार्ट पण घेऊन येणार आहे, ते पण कोकणात. तर नक्की बघायला विसरू नका. आणि मी कशी दिसतंय नक्की सांगा. फोन धर.
हा, वडणी नाही. हा, ड्रेसवर वडणी नाही.
नाही
वडणी घ्यायची, वडणी चांगली दिसते.
चांगले ना वाटत.
ड्रेसवर वडणी पाहिजे. छान दिसते. माझा फोटो निघाला.
हाय करा माझा.
फोटो निघाला.
आई बोलते ड्रेसवर ओढणी घ्यायची ना चांगली वाटत.
हाय करा आई.
Thank thanks for compliment.
हाय करा.
हा, तर सेकंड पार्ट येईल आपला कोकणात. उगाच पण चांगल्यासाठीच सांगितलं, कारण की आताच म्हणजे नजरा विजरा तुम्हाला माहितीच आहे आता आजकाल काय ना काय होतंय समजा. तर काय नाही एवढा मला काय वाटलं नाही, माझ्या चांगल्यासाठी सांगितलं म्हणून ठीक आहे. आणि आपला सेकंड पार्ट येईल डायरेक्ट कोकणात, तर भेटू डायरेक्ट. बाय.